नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेतील वालधुनी परिसरात संकेत बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, संत रविदास महाराज व माता रमाबाई आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती साजरी करण्यात आली. संयुक्त जयंती निमित्त महापुरुषांना अभिवादन करण्यात आले. त्याचबरोबर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुनील घेगडमल यांचा सेवानिवृत्ती सोहळा देखील मोठ्या उत्साहात पार पडले.
सुनील घेगडमल यांनी मध्य रेल्वेतून सेवानिवृत्ती घेतली आहे. सेवानिवृत्ती घेतल्यानंतर आता ते राजकारणात प्रवेश करणार असून येणाऱ्या कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुकीत वालधुनी प्रभागामधून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. सेवानिवृत्ती सोहळ्यात आलेल्या मान्यवरांनी सुनील घेगडमल यांचा अभिष्टचिंतन करताना त्यांना भावी नगरसेवक म्हणून शुभेच्छा दिल्या. आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते व शिवरायांच्या विचारांना मानणारे सुनील घेगडमल यांना वालधुनी विभागातून नगरसेवक म्हणून निवडून आणू असं ठाम विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केला. या प्रसंगी ज्येष्ठ नेते अण्णा रोकडे, माजी नगरसेवक भीमराव डोळस, कल्याणचे एसीपी कल्याणजी घेटे, रमेश साळवे, नंदिनी साळवे, भारती जाधव व अनेक मान्यवर उपस्थित होते. एकोणीस फेब्रुवारीला सेवानिवृत्त होण्याचं कारण म्हणजे सुनील घेगडमल यांनी एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे शहाण्णव ला बेरोजगार तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी रेल्वे प्रशासनाविरोधात आमरण उपोषणाच्या माध्यमातून लढा दिला होता. त्यांच्या या आंदोलनाला यश मिळाले आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये रेल्वेने या बेरोजगारांना कामावर घेतले होते. त्यामुळे सुनील घेगडमल यांनी रेल्वेतून सेवानिवृत्ती घेण्यासाठी एकोणीस फेब्रुवारी हा दिवस निवडला.
आणि आज शिवाजीनगर वालधुनी या विभागामध्ये गेली पस्तीस वर्ष सुनील घेगडमल हे फुले शाहू आंबेडकर शिवरायांच्या विचाराचं काम केलं. आम्ही त्यांना अत्यंत जवळून बघितलं आहे आणि त्यांनी शे- रेल्वेतली शे नोकरीसुद्धा फार पराकाष्ठाने मेहनतीने मिळवलेली आहे, ती सहजासहजी मिळालेली आहे. त्यांचा फार मोठा त्या नोकरी मिळण्यात मोठा त्याग आहे. त्यांच्यासोबत असणारे सातशे जवळपास लोकांनासुद्धा त्यांनी न्याय मिळवून दिला. त्यामुळे सुनील घेगडमलांचा स्वभावच मुळात कष्ट आहे, कष्टकरी आहे. त्यांनी या भागामध्ये अनेक प्रत्येक महिन्याला काही ना काही कार्यक्रम ते ठेवतात, समाजाचं प्रबोधन होण्याचे कार्यक्रम ते घेतात. आज संत शिरोमणी रविदास महाराजांची जयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि माता रमाईची जयंती, संयुक्त जयंतीच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्यांनी आज त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थानं घेगडमलांचा स्वभाव मी अगोदर सांगितले की तो आंबेडकरी चळवळीचा, छत्रपती शिवरायांच्या विचाराचा ते आज म्हणजे मानणाऱ्यापैकी आहेत आणि या वालधुनी भागामध्ये समविचारी लोक, सगळ्या विचाराचे लोक राहतात. अनेक जाती धर्माचे लोक, प्रांताचे लोकसुद्धा या ठिकाणी, उत्तर भारतीय लोकसुद्धा जास्त मोठ्या प्रमाणात राहतात आणि ते बहुतेक रविदास, संत रविदास महाराजांचे अनुयायी आहेत. आणि हा सगळा योग बघून आणि आत्ता नाही की सुनील घेगडमलचे जे कामकाज आहे, आमच्यासारखे लोक नगरसेवक होऊन गेले, परंतु सुनील घेगडमलची त्यांची जी अडचण होती नोकरीची, गेल्या दोन हजार पंधराच्या त्यांना तिकीट त्यांनी फॉर्म भरला होता, परंतु आठवले साहेबांनी मलाच फोनवर बोलणी केली आणि आम्ही थोडं त्याला समजून सांगितलं आणि त्यांनी ते ऐकलं. परंतु यावेळेस मात्र आमचा निर्णय झाला की सुनील घेगडमल सारख्या कर्तबगार कामगार म्हणजे कार्यकर्त्याला की आता त्यांची सेवानिवृत्ती पण झालेली आहे, जरी ते रेल्वेतून सेवानिवृत्त झाले असतील, समाजसेवेतून ते सेवानिवृत्त झालेले नाहीत आणि होणार नाहीत, हा त्यांचा बाणा आहे. आणि म्हणून येणाऱ्या आता कल्याण डोंबिवली महापालिकेचं इलेक्शन जवळ आले, त्या कारकिर्दीत आम्ही नक्कीच आमची रिपब्लिकन पक्षाची असणारी युती शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष हा आमचा संगम आहे आणि या अनुषंगाने आम्ही त्यांना तिकीट देण्याचं काम करू. मी कल्याण डोंबिवली शहर जिल्ह्याचा कार्याध्यक्षाने पक्षाचा एक ज्येष्ठ कार्यकर्ता म्हणून आणि माजी नगरसेवक म्हणून त्यांना मी शुभेच्छा देतो आणि मी सातत्याने त्यांना माहिती आहे की मी त्यांच्यासोबत असतो. अडीअडचणी आम्ही आमच्यासारखे कार्यकर्ते त्यांना शक्यतो तन मनाने आहोत आणि धनाची अडचण पडली तर आमच्यासारखे आहोत, आम्ही नक्कीच त्यांना मदत करू आणि त्यांना यावेळेस नक्कीच कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अधिकृत म्हणजे सभागृहात पाठवण्याचं काम करू. एवढंच बोलून थांबतो. जय भीम आणि त्यांना पुढील कामात हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
आयुष्यमान सुनील घेगडमल हे अतिशय हुशार आहे आणि जे काही करायचं आहे ते केल्याशिवाय राहत नाही. आज तो एकतीस तारखेला रेल्वेने त्याचा सेवानिवृत्तीचा मोठा कार्यक्रम घेतला. त्यावेळेचे एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री आणि त्यांच्याकडूनही त्यांनी त्या ठिकाणी बोलून त्यांचा सत्कार झालेला होता. आज एकोणवीस तारीख आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे आणि तो विषय जयंतीचा विषय साध्य करून आणि स्वतःचा सुद्धा त्यांनी रिटायरमेंटचा कार्यक्रम घेतला आहे. म्हणून आज आमच्यावर जबाबदारी पडलेली आहे. ज्यावेळेला तो रेल्वेत कामाला होता, रेल्वेचा राजीनामा देऊन सुद्धा त्याची इच्छा होती कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये इलेक्शन लढत, पण त्याला आम्ही सांगत होतो, अरे सोन्यासारखी नोकरी आहे, तू सोडू नकोस, जर नोकरी सोडली तर असं तुला पुढे त्रास होणार. पण आज तो पेन्शन त्याला भेटेल आणि पुढचं भवितव्य त्याचं चांगलं होणार आहे. आणि त्याचं जे स्वप्न आहे कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये त्याचं घराण्याचं कोणी जायलाच पाहिजे, तो स्वतः जाईल अशा प्रकारचं स्वप्न आहे. तर एकनाथजी शिंदे आणि कोणाच्या आम्ही थ्रो त्याला पाठिंबा देण्यात आणि त्याला भव्य मताने आम्ही निवडून आणू अशी एक आमची कार्यकर्त्याची इच्छा आहे. जय भीम, जय भारत.
पुढचं दीर्घ.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.